नमस्कार, SUHASMANEMARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जानेवारी 2024मध्ये जी विद्युत सहाय्यक पदांची भरती निघणार आहे त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. ह्या भरतीची जाहिरातीविषयीची माहिती ही संघटनेसोबत झालेल्या मीटिंगच्या वृत्तांतमध्ये दिलेली आहे. जे महावितरणचे मुख्य संबंधित औद्योगिक अधिकारी आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे. मीटिंगचा काय वृत्तांत आहे ते आपण यात बघूयात. ते परिपत्रक दिनांक 13/12/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे, जे मित्र विद्युत सहाय्यक पदाच्या जाहिरातीची वाट बघत आहेत त्यांच्यासाठीच. या परिपत्रकात प्रश्न उत्तराच्या वेळी मुद्दा क्रमांक 7 याचं विस्तृत उत्तर यांनी दिलेलं आहे. औद्योगिक संबंध विभाग, प्रकाशगड, प्लॅट नंबर 9G, चौथा मजला, वांद्रे इथला आहे आणि mahavitran यांनी हे पत्र प्रसिद्ध केलेलं आहे. जावा क्रमांक हा 36552, दिनांक 13/12/2023 रोजीचं हे परिपत्रक आहे. परिपत्रकामध्ये माहिती आपण पुढे बघूयात. आता विषय होता महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन यांनी उपस्थित केलेल्या विविध मुद्द्यांसंदर्भात दिनांक 11/12/2023 रोजी झालेल्या बैठकीचा इतिवृत्तांत हा आहे. यातील मुद्दा क्रमांक 7 हा भरती संदर्भात असून तो आपल्या कामाचा आहे. प्रश्न हा आहे, mahavitran कंपनीतील 43,000च्या वर रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया सुरू करून कालबद्ध कार्यक्रम जाहीर करून पूर्ण करावा. त्यामध्ये उत्तर देण्यात आलं आहे, विद्युत सहाय्यक पदांची जाहिरात माहे जानेवारी 2024 पर्यंत प्रसिद्ध करण्यात येईल. हा अत्यंत जिव्हाळ्याचा असा प्रश्न आहे आणि तो आपल्यासाठी महत्त्वाचा होता. धन्यवाद.